अकोली ते रेल्वे पुलापर्यंतचा जो भाग आहे त्यामध्ये मोरणा नदीत असलेले साडेचार किलोमीटरचा जलकुंभी जी आहे त्याची स्वच्छता करण्यात आल्याचं तेवीस तारखेला महापालिकेने जाहीर केलं. त्याची मोठ्या प्रमाणात प्रसिद्धी करून घेतली गेली. त्या नदीचा एक फोटो जो आहे तो सुद्धा प्रकाशित झाला. मात्र आज अकोली गीतानगर इथल्या काही कार्यकर्त्यांनी आम्हाला तिथले फोटो आणि व्हिडिओ पाठवले. त्यामध्ये या भागात जलकुंभी जी आहे ती कायम आहे. त्यामुळे ही साडेचार किलोमीटरचा जो दावा महापालिकेने केलेला आहे तो दिशाभूल करणारा आहे. त्याचबरोबर कंत्राटदारांनी अर्धवट काम केलेलं असताना ते काम पूर्ण दाखवण्यात आलेलं आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी प्रत्यक्ष या साईडला भेट दिली होती आणि जिल्हाधिकाऱ्यांची दिशाभूल केली जात असेल. जर साडेचार किलोमीटर असं पूर्ण काम झालं असेल तर आमचं वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आव्हान आहे महापालिकेच्या आयुक्तांना व संबंधित कर्मचाऱ्यांना, ज्या कंत्राटदारांनी हे काम केलं त्याला घेऊन त्यांनी महापालिकेच्या अकोलीच्या या गीतानगरजवळ यावं आणि त्या ठिकाणी त्यांनी दाखवावं की नेमकं साडेचार किलोमीटर हे जे काम करून मोरणेची पूर्ण स्वच्छता जलकुंभी काढून करण्यात आली असा दावा केला तो कितपत खरा आहे.